नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आंबट गोड तिखट चवीचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. इथे मी एक किलो कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि छान स्वच्छ धुवून कैरी कोरडी करून घेतलेली होती याच्या फोडी करायच्या आधी. आणि एवढा साईज मी इथे ठेवलेला आहे आणि याला मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ लावून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे या अशा पिवळ्या दिसत आहेत. आता याला अर्धा तासासाठी छान मुरत ठेवू, म्हणजे याला पाणी सुटेल. त्याच्यानंतर लोणचं करायला घेऊ. इथे मी साहित्य घेतलेलं आहे लोणच्यामध्ये मसाला घालण्यासाठी. याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे आणि जे घरामध्ये साहित्य असेल त्याच्यामधलंच आपण याच्यामध्ये वापरू शकतो. इथे सोप घेतलेली आहे मी दोन चमचे, मेथी दाणे घेतलेले आहेत एक चमचा, लवंगा घेतलेल्या आहेत दोन तीन मिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. नंतर हिंग घेणार आहोत आपण छोट्या चमच्याने एक चमचा. नंतर पाऊण किलो इथे गूळ घेतलेला आहे. नंतर एक वाटी मीठ घेणार आहे मी. नंतर हळद घेतलेली आहे चार चमचे आणि एक वाटी भरून मी इथे मोहरीची डाळ वापरणार आहे. इथे आपण अख्खी मोहरी पण घेऊ शकतो. आणि एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत. नंतर धनेपूड घेतलेली आहे. इथे धने आपण वापरू शकतो, मी इथे धने पावडर घेतलेली आहे. नंतर लाल तिखट घेतलेला आहे पाच चमचे. आता हे सगळं साहित्य एकदा इथे भाजून घ्यायचं आहे. इथे सोप, दालचिनी, मिरे आणि लवंगा, मेथीदाणे हे हलकंसं भाजून याची जाड भरड अशी करायची आहे. इथे मी तव्यावरती साहित्य घालून घेत आहे आणि याच्यामध्ये जिरे पण घालायचे आहेत. इथे मी कमी गॅसवरती सगळं साहित्य भाजून घेते. भाजल्यावरती थोडंसं गार झाल्यावर मग मिक्सरवर जाडसर बारीक करून घेते. आणि इथे मी गोड लोणचं करत आहे. याच्यामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर आपण करू शकतो. अर्धा किलो मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गार झाल्यावरती याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. त्याच्यासाठी आधी तेल मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे आता कैरीच्या जे पाणी सुटलेलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. एक वाटी पाणी याचं निघालेलं आहे. आणि आता आपल्याला जर हे पाणी वापरायचं असेल तर आपण वापरू शकतो. मी इथे काढून घेतलेलं आहे. आता सगळे मसाले याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी मिक्सरवरती मसाले बारीक करून घेतलेले आहे. थोडेसे जाडसरच बारीक केलेले आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हिंग घालते. हिंग घातल्यावर मसाले घालून घेते. मोहरीची डाळ पण याच्यामध्ये मी घालत आहे. आणि गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. धनेपूड आणि आता तेल गार होऊ द्यायचं आहे. इथे मी आता फोडींवरती गूळ घालून घेत आहे. नंतर हळद घालत आहे आणि लाल तिखट घालत आहे. मीठ घालून घेत आहे. आणि तेल गरम थंड झालं की मग याच्यामध्ये घालायचं आहे. गरम तेल घालायचं नाही लोणच्यामध्ये, कधी पण गार झाल्यावरच तेल घालायचं. आता इथे फोडणी गार झालेली आहे. आता लोणच्यामध्ये घालून घेते मी. आता इथे सगळा मसाला मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि थोडंसं मुरलं की मग लोणचं खाण्यासाठी तयार होईल. अशा पद्धतीने आपलं आंबट गोड तिखट लोणचं छान तयार झालेलं आहे.
इथे मी बरणी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली, कापडाने कोरडी करून घेतलेली आहे, उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी लोणचं भरून ठेवत आहे. आपण काचेच्या बरणीमध्ये पण भरून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण छान आंबट गोड लोणचं केलेलं आहे आणि हे वर्षभर, दोन वर्ष, तीन वर्ष छान आरामात टिकतं. फक्त याच्यामधलं आपण जेव्हा लोणचं खायला काढतो त्यावेळेस चमचा हा कोरडा असला पाहिजे, कुठलाही पाण्याचा स्पर्श याला होऊ देता कामा नये आणि छान राहते. करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.